कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात काही महत्त्वाचं असेल तर तो म्हणजे आदर, सन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. आणि जेव्हा आपण लोकांमध्ये जातो तेव्हा आपलं कोणीही आदर करत नसेल, सन्मान करत नसेल तर आपल्याला वाईट वाटते. लोक तुम्हाला रिस्पेक्ट देत नसतील, तुमचा सन्मान करत नसतील, किंमत देत नसतील आणि तुम्हाला याची कारणं समजत नाहीत तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अजिबात वेळ न घालवता 7 अशा गोष्टी ज्यामुळे लोक तुमची किंमत करत नाहीत त्या गोष्टी व्हिडिओमधून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग बघूया त्या 7 गोष्टी. नंबर 1, तुम्ही समोरच्याचे बोलणे ऐकून घेत नाही. बहुतेक वेळा बरेच जण ही चूक करतात. आपल्या आयुष्यात आपलं काय चालू आहे काय नाही हे सांगण्याच्या नादात आपण समोरच्याचं बोलणं ऐकून घेत नाही, फक्त आपल्या तोंडाचा पट्टा चालू ठेवतो. जर तुम्ही समोरच्याचं बोलणं मन लावून ऐकत नाही तर समोरचा तुमचं बोलणं का ऐकून घेईल? तोही तुमच्यात इंटरेस्ट दाखवणार नाही. तुम्ही नेहमी ही चूक करत असाल तर समोरचा व्यक्ती असा म्हणू शकतो, हा नेहमीच याचा मोठेपणा सांगतो, दिखावा सांगतो किंवा नेहमीच याचं रडगाणं चालू असतं. एकच गोष्ट परत परत तुमच्याकडून होत असेल तर लोक कंटाळतात. मग ती गोष्ट तुमच्या मोठेपणाची असो किंवा तुमच्या दुःखाची, सतत रडगाणं करण्याची असो. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्याशी संवाद साधता, बोलत असतात तेव्हा समोरच्याचं म्हणणं, त्याचं बोलणं अगोदर नीट ऐकून घ्या, समजून घ्या आणि मगच स्वतःचे मुद्दे मांडा. असं करण्याने समोरच्यावर तुमचा चांगला प्रभाव पडतो आणि समोरचा देखील तुमचं ऐकून घेतो, तुमचा आदर करतो, तुमच्या बोलण्याला किंमत देतो. नंबर 2, तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता का? स्वतःचं एकदा आत्मपरीक्षण करा आणि तुम्ही जास्त बोलता का याचं उत्तर शोधा. आता जास्त बोलणं ही काही समस्या नाही, पण तुमचं जास्त बोलणं ही एक समस्या तेव्हा होते जेव्हा समोरचा तुमच्या बोलण्याला वैतागतो, इरिटेट होतो, तुमच्या बोलण्याला कंटाळतो. या जगात जास्त बोलणाऱ्या लोकांना बोलबच्चन म्हणतात आणि अशी लोकं कुणालाच आवडत नाहीत किंवा असे लोक समोरच्यासाठी विनोदास पात्र ठरतात. लोक अशांची मजाक उडवतात. त्यामुळे तुम्हाला जेवढं माहीत आहे तेवढं आणि मुद्देसूद बोला. तुम्ही किती बोलता या गोष्टीला अजिबात महत्त्व नाही, तुम्ही काय बोलता ही गोष्ट जास्त महत्त्वाची असते. आपले जास्तीचे बोलणे इतरांसाठी डोकेदुखी होऊ नये आणि समोरच्याने आपल्या बोलण्यामुळे आपल्याला काही अपमानास्पद शब्द बोलू नये याची काळजी नक्की घ्या. नंबर 3, तुम्ही लोकांची सतत निंदा करता. तुम्ही एखाद्याबद्दल वाईट बोलत असाल पण ते सतत बोलत असाल तर ही गोष्ट चुकीची आहे. जर तुमच्या बोलण्यात प्रत्येक व्यक्तीबद्दल नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, निंदा असेल तर समोरचा व्यक्ती हा विचार करतो की हा माझ्याशी बोलताना दुसऱ्या माणसाची निंदा माझ्यासमोर करतो तर निश्चितपणे माझी निंदा माझ्या मागे कोणासमोर तरी करत असेल.
सतत निंदा करणारे लोक हे लोकांच्या नजरेतून उतरतात, कारण लोकांना हे कळतं की तुम्ही कायम इतरांमध्ये वाईट शोधत असतात, वाईटच बघतात. नंबर 4, स्वतःची चूक कधीही मान्य करत नाही. प्रत्येक वेळेस मीच बरोबर आणि समोरचाच चुकीचा अशा वृत्तीची माणसे कोणालाही आवडत नाहीत. असे लोक दुसऱ्यांवर हुकूमत गाजवण्याचा प्रयत्न करतात. मीच बरोबर आहे आणि समोरचा कसा चुकीचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही प्रत्येक वेळेस चुकीचे असाल. जेव्हा तुम्ही बरोबर असता तेव्हा बरोबरच म्हणा, पण जेव्हा तुम्ही चुकीचे असतात तेव्हा देखील मीच बरोबर आहे हा अट्टहास करू नका. जिथे चूक होते तिथे ती मान्य करा. जो स्वतःची चूक मान्य करतो आणि सुधारणा करतो तो आपोआपच लोकांच्या नजरेत आदरास पात्र ठरतो. नंबर 5, माझ्याकडे वेळ नाही हे कारण प्रत्येक वेळेस देता. तुम्ही तुमच्या वेळेचा आदर राखलाच पाहिजे. मित्रांच्या, नातेवाईकांच्या प्रत्येकाच्या गोष्टीला प्रत्येक वेळेस हो म्हणायलाच हवं असं काहीही नाही, पण प्रत्येक वेळेस तुम्ही इतरांना माझ्याकडे वेळ नाही हे कारण देत असाल तर तुम्ही लोकांपासून दूर जातात आणि उद्या तुम्ही कितीही मोठे यश मिळवले तरीही तुमच्याजवळ कोणी नसेल, कारण तुम्ही इतरांना वेळ दिलाच नाही तर इतर लोक तुमच्याजवळ का येतील. म्हणून लोकांमध्ये खूप जास्त नाही मिसळलात तरी काही ठराविक प्रसंगी लोकांमध्ये मिसळत जा. लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, अशा वेळेस लोकांमध्ये जा आणि आपली उपस्थिती थोड्या वेळासाठी का होईना तिथे दर्शवा. नंबर 6, तुम्ही फक्त स्वतःची स्तुती करता. थोडक्यात स्वतःबद्दल बढाया मारतात, मोठमोठ्या गोष्टी करतात, गप्पा मारतात. आपण मिळवलेलं यश हे इतरांना सांगणं, त्याचं कौतुक करणं ही चांगली गोष्ट आहे, पण नेहमी सतत जर आपण आपल्याच यशाबद्दल बोलत राहिलो, आपलंच कौतुक आपल्याच तोंडाने करत राहिलो तर ते वाईट दिसतं. आपण आपल्याच बढाया मारायच्या आणि समोरच्याला कमी लेखायचं असं केलं तर लोक आपल्याला किंमत देत नाहीत. आपल्या या सवयीमुळे लोक आपल्यापासून दूर होतात, आपल्याला टाळायला सुरुवात करतात. म्हणून समोरच्याच्या चांगल्या कामाचं देखील कौतुक करा, समोरच्यालाही प्रोत्साहन द्या. अशाने समोरच्यावर तुमचा चांगला प्रभाव पडतो आणि तो देखील तुम्हाला किंमत देतो. नंबर 7, तुम्ही स्वतःमध्ये निगेटिव्हिटी भरून ठेवली आहे, नकारात्मकता भरलेली आहे. जे काही दुःख आहे ते फक्त माझ्याच एकट्याच्या वाटेला आहे, बाकी सगळं जग खुश आहे, आनंदी आहे. जे काही भोगतो आहे ते फक्त मीच भोगतो आहे असा विचार करणे म्हणजे नकारात्मक विचार करणे. दुःख, अडचणी, संकटे हे सगळ्यांना आहेत, त्यापासून कोणीही वाचलेला नाही. त्यामुळे स्वतःमध्ये इतकी नकारात्मकता भरण्याची काहीही गरज नाही. सतत मी कसा गरीब बिचारा आहे हे दाखवणारे लोक इतरांना अजिबात आवडत नाहीत.
तुमची दुःख, तुमचे प्रॉब्लेम्स इतरांसोबत जरूर शेअर करा आणि त्यावर सोल्युशन काढून पुढे चालायला शिका. सतत तेच तेच लोकांना सांगत बसू नका. नकारात्मक लोकांना बोलायला कुणालाही आवडत नाही, कारण बोलताना तुमची नकारात्मकता तुम्ही समोरच्याला देखील देत असतात. जी व्यक्ती आपल्या दुःखाची, संकटांची जबाबदारी घेते आणि त्याला धैर्याने सामोरे जाते, तोंड देते, अशा व्यक्तीची लोकांमध्ये किंमत असते, आदर असतो, सन्मान असतो. व्हिडिओमधील या सातही गोष्टी पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. नंबर 1, तुम्ही समोरच्याचं बोलणं ऐकून घेत नाही. नंबर 2, तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता. नंबर 3, तुम्ही लोकांची सतत निंदा करता. नंबर 4, तुम्ही स्वतःची चूक कधीही मान्य करत नाही. नंबर 5, इतरांना सतत माझ्याकडे वेळ नाही असं सांगता. नंबर 6, तुम्ही फक्त स्वतःची स्तुती करता. नंबर 7, तुम्ही नकारात्मकतेने, निगेटिव्हिटीने भरलेले असता. ही होती ती 7 कारणे ज्यामुळे लोक तुम्हाला किंमत देत नाही, तुमचा आदर ठेवत नाहीत. तेव्हा स्वतःमध्ये बदल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.